कुख्यात गुंड निलेश घायवळला धाराशिवमध्ये मारहाण. शनिवारी सकाळपासून या बातम्या माध्यमांमध्ये यायला सुरुवात झाली. यासोबतच एक व्हिडिओही व्हायरल झाला, ज्यात मागे कुस्तीचं मैदान भरताना दिसतंय, लोक हलगी वाजवतायत, निलेश घायवळ काही लोकांसोबत पैलवानांना भेटतोय, पण अचानक एक व्यक्ती घायवळच्या अंगावर धावून जाते, दोघांची झटापट होते, घायवळला मारहाण करणाऱ्या माणसाला बाजूला करून त्यालाही मारहाण केली जाते. हे सगळं घडलं धाराशिवच्या भूम तालुक्यात जत्रेनिमित्त आयोजित केलेल्या कुस्तीच्या फडामध्ये. या घटनेची माहिती जशी बातम्यांमध्ये आली तशा वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. कारण निलेश घायवळ हा गुंड, पुणे आणि आजूबाजूच्या भागामध्ये त्याची दहशत, त्याचं पुण्यातलं गँगवॉर सुद्धा गाजलेलं आहे. त्यामुळं अशा गुंडाला लोकांच्या गर्दीमध्ये मारहाण झाल्यानं या घटनेची चर्चा वाढली. पण घायवळला मारहाण कुणी केली, त्याला मारहाण करणारा आहे कोण आणि हा राडा नेमका कशामुळे झाला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. धाराशिवमध्ये निलेश घायवळ सोबत नक्की घडलं काय, तर धाराशिव जिल्ह्यातल्या भूम तालुक्यात आंद्रुड नावाचं गाव आहे. जगदंबा देवी या गावची ग्रामदेवता जगदंबा देवीची यात्रा गावात सुरू आहे. याच यात्रेच्या निमित्तानं गावामध्ये कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. धाराशिवचे जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर गीते यांनी ही कुस्ती आयोजित केली होती. कुस्तीपटू थापाची कुस्ती सुरू असताना हा सगळा प्रकार घडला. कारण थापाची कुस्ती सुरू असल्यानं मैदानाजवळ प्रेक्षकांची गर्दी होती. याच गर्दीचा फायदा घेत sagar moholkar नावाच्या पैलवानाने अचानक निलेश घायवळवर हल्ला केला. सागर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या ननास गावचा रहिवासी आहे. सागर पेशानं पैलवान. शुक्रवारी रात्री तो धाराशिव जिल्ह्याच्या भूम तालुक्यातील आंद्रुड गावच्या जत्रेला आला होता. त्यावेळी निलेश घायवळ आयोजकांसोबत कुस्तीच्या मैदानामध्ये फेरफटका मारत होता. निलेश घायवळच्या स्वागतासाठी हलगी वाजवली जात होती. हलगी वाजवणाऱ्यांच्या मागे निलेश घायवळ आणि स्पर्धेचे आयोजक चालत होते. यावेळी समोरच उभा असलेला पैलवान sagar moholkar गर्दीमधून वाट काढत निलेश घायवळच्या अंगावर धावून गेला. सागरने घायवळच्या कानशिलात लगावली. तो घायवळला आणखी मारहाण करण्याच्या तयारीत होता. मात्र घायवळ गँगचे मेंबर सागरवरती तुटून पडले आणि त्यालाच मारहाण केली. या सगळ्या प्रकारामुळे कुस्तीच्या स्पर्धेमध्ये गोंधळाचं वातावरण तयार झालं. यानंतर पोलिसांनी सागर मोहोळकरवर स्वतःच गुन्हा दाखल केला आणि सागरला ताब्यात घेतलं. वाशी पोलीस सध्या त्याची कसून चौकशी करत आहेत. सागरनं अनेक कुस्त्या गाजवल्या आहेत. नावाजलेल्या पैलवानांना आसमान दाखवलं आहे. पैलवान म्हणून त्यानं गदा आणि नाव कमावलं असलं तरी sagar moholkar हा पक्का गुन्हेगार असल्याचंही आता समोर आलं आहे. याआधी सागरवरती खुनाचे दोन गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. काही वर्षांपूर्वी सागर मोहोळकरला एका व्यक्तीच्या खुनाच्या आरोपामध्ये अटक करण्यात आली होती. नंतर तो जेलमध्ये गेला. पण एका खुनाच्या गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत असतानाच सागरने जेलमध्ये आणखी एका व्यक्तीचा खून केल्याचं सांगण्यात येतंय. जेलमधून बाहेर आल्यानंतर sagar moholkar वेगवेगळ्या गावांमध्ये भरणाऱ्या कुस्ती स्पर्धांमध्ये सहभागी होत होता.
धाराशिवमध्ये निलेश घायवळवर हल्ला करण्याआधी बुधवारी त्याने ईट गावातील कुस्तीची स्पर्धा जिंकली होती. सागरला पहिल्या क्रमांकाचं एकतीस हजारांचं बक्षीस मिळालं होतं. ईट गावातील स्पर्धा झाल्यावर तो आपल्या घरी गेला. पण शुक्रवारी धाराशिवच्या आंद्रुड गावातही कुस्तीची स्पर्धा भरली होती. सागर इथं आला आणि त्यानंतर त्याने निलेश घायवळवर हल्ला केल्याचं सांगण्यात आलं. आंद्रुड गावात घडलेल्या सगळ्या प्रकाराबाबत धाराशिवचे जिल्हा परिषद सदस्य आणि कुस्ती सामन्याचे आयोजक ज्ञानेश्वर गीते यांनी सोशल मीडियावरती दोन व्हिडिओ पोस्ट करत त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. नेपाळचा प्रसिद्ध पैलवान देवा थापाची कुस्ती सुरू होणार होती. यावेळी अनेक पैलवान पंचांना आमची कुस्ती लावा म्हणून आग्रह करत होते. यावेळी सागर मोहोळकरही तिथे येऊन पंचांना त्याची कुस्ती लावायची विनंती करत होता. यावेळी निलेश घायवळही तिथेच होते. तेव्हा काही पैलवानांनी मोहोळकरला बाजूला लोटण्याचा प्रयत्न केला. यात तिथं थोडी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. यातच कुणीतरी निलेश घायवळ यांच्यावरती हल्ला झाल्याची अफवा पसरवली, पण असं काहीच घडलेलं नाही. मी तिथेच निलेश घायवळ यांच्या शेजारी उभा होतो, त्यांच्यावर हल्ला झाला नाही असं गीते यांनी म्हटलंय. गीते यांनी असाही दावा केलाय की शुक्रवारी गावामध्ये कुस्तीचे दोन फड होते, एक आमच्या राजकीय विरोधकांचा तर दुसरा आमचा. आमच्या विरोधकांनी हा फड उधळून लावण्यासाठी सागर मोहोळकरला इकडं पाठवलं असावं, कारण sagar moholkar हल्ला झाल्याच्या ठिकाणी येण्याआधी गावातल्या दुसऱ्या फडावरती कुस्ती खेळून आला होता आणि त्यानंतर हा सगळा प्रकार घडला. थोडक्यात गीते यांनी मारहाणीचे आरोप फेटाळून लावले आहेत. या सगळ्यामध्ये सागर दारू पिऊन कुस्तीच्या ठिकाणी आला होता. त्यानं नशेमध्ये हा सगळा प्रकार केला. त्याला कुस्ती खेळण्याआधी उत्तेजक द्रव्य घेण्याची सवय आहे, त्यातूनच तो कुस्त्या जिंकत आला आहे असा आरोप सुद्धा सागर मोहोळकरवर करण्यात येत आहे. पण सागरचा गुन्हेगारी इतिहास बघता हे सगळं जुन्या वादातून घडलं का असा प्रश्न सुद्धा पुढे येतोय. जुन्या वादाची चर्चा होण्याचं कारण म्हणजे निलेश घायवळचा इतिहास. निलेश घायवळ आणि sagar moholkar हे दोघंही अहिल्यानगरमधल्या जामखेड तालुक्यातले रहिवासी. निलेश घायवळ हा सोनेगावचा रहिवासी तर sagar moholkar हा ननासगावचा. दोघांची पार्श्वभूमी गुन्हेगारीची. सागरच्या नावावर फार गुन्हे नाहीत, पण निलेशची पार्श्वभूमी मात्र खतरनाक आहे. निलेश बन्सीलाल घायवळ पुण्यातल्या सराईत गुन्हेगारांपैकी एक. निलेश अहिल्यानगर जिल्ह्यातल्या जामखेड तालुक्यातील सोनेगावचा. आता निलेश हा जरी गुंड असला तरी त्याचं एम कॉम पर्यंतचं शिक्षण झालंय. पुण्यात शिक्षण घेत असतानाच त्याचा मारणे गँगशी संबंध आला आणि मारणे गँगमधले मेंबर त्याचे मित्र बनले. पुढे याच मेंबर्सच्या माध्यमातून तो गुंड गजा मारणेसोबत कनेक्ट झाला. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार या दोघांवरती एका व्यक्तीच्या खुनाचा आरोप झाला आणि दोघेही पुण्यातल्या गुन्हेगारी विश्वामध्ये प्रकाश झोतात आले. या खुनाच्या प्रकरणामध्ये निलेशला सात वर्षांची शिक्षा झाली आणि तो जेलमध्ये गेला. पुढे जेलमधून बाहेर आल्यानंतर वसुली, खंडणी मागणं, अपहरण करणं, जमिनीचे व्यवहार अशी वेगवेगळी कामं निलेश घायवळ करायला लागला.
पण पुढे काही पैशांच्या वादातून घायवळ आणि मारणे यांच्यामध्ये संघर्ष व्हायला सुरुवात झाली. यातूनच निलेश घायवळने मारणे गँग सोडली आणि स्वतःची निलेश घायवळ टोळी सुरू केली. बॉस या नावाने निलेश घायवळ पुण्यामध्ये कुख्यात बनला. त्यानंतर घायवळ गँग विरुद्ध मारणे गँग हा संघर्ष पुण्यामध्ये वाढला. कधी काळी सोबत काम करणारे घायवळ आणि मारणे एकमेकांचे कट्टर दुश्मन बनले. त्यांच्यातल्या या संघर्षामुळेच घायवळ गँगमधील गुंड पप्पू गावडेचा खून गजा मारणे गँगने केला. यामुळे मारणे गँगचा बदला घ्यायचा म्हणून घायवळ गँगच्या पोरांनी मारणे गँगच्या सचिन कुडलेचा खून केला. घायवळ आणि मारणे या दोन्ही गँगनी एकमेकांच्या टोळीतील लोकांचा खून करून दहशत पसरवायला सुरुवात केली. निलेश घायवळवर खून, खुनाचा प्रयत्न, मारामारी, गंभीर इजा करणं, बेकायदा शस्त्र बाळगणं, खंडणीसाठी अपहरण असे वीस पेक्षा जास्त गंभीर गुन्हे दाखल आहेत. मध्यंतरी तो जेलमध्ये होता. दोन हजार वीस मध्ये निलेश घायवळ जेलमधून बाहेर आला, पण मध्यंतरी कोथरूड पोलिसांनी त्याच्यावरती दोन वर्ष हद्दपारीची कारवाई केली. त्यामुळे घायवळ सध्या पुण्याच्या बाहेर आहे. काही दिवसांपूर्वी निलेश घायवळचे राजकीय नेत्यांसोबतचे फोटो व्हायरल झाले होते. त्यावरून बऱ्याच चर्चांना उधाण आलं होतं. पोलिसांनी सोशल मीडियावरून दहशत पसरवायला तशा आशयाचे रील्स टाकायला बंदी घातलेली असतानाही घायवळ आणि त्याच्या टोळीतले लोक सोशल मीडियाचा वापर दहशत पसरवायला करत असल्यानं पोलिसांनी त्यांना पुन्हा एकदा ताकीद दिली होती. पण आता धाराशिवमध्ये झालेल्या प्रकरणामुळे निलेश घायवळ पुन्हा चर्चेत आहे आणि sagar moholkar सुद्धा. आता पोलिसांनी सागरला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू आहे. यातून स्पष्ट होईल की हे प्रकरण जुन्या वादाचं आहे, कुस्तीतल्या रागाचं आहे की नशेत घडलेला प्रकार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.